मैत्रिणींनो, उन्हाळा म्हटलं की आपली वाळवणाची लगबग सुरू होते आणि सगळ्यात पहिल्यांदा आठवतात ते उडदाचे पापड. उडीद पापड हे प्रत्येक घराघरात केले जायचे पूर्वी, पण आजकाल खूप जणी विकतही घेतात आणि बचत गटाच्या बायका किंवा मंडळमध्ये असे हे विक्रीसाठी करतात. अगदी आपले फेमस भारतातले म्हटलं तर पापड एक आहेतच, तर ते पापड कसे केले जातात किंवा त्यांची काय ट्रिक असते आणि योग्य प्रमाण काय असतं तर ते आपण बघायचं आहे. बघा, हे आपले पापड पांढरे शुभ्र आणि अगदी छान असे झालेले आहेत. वळवा वाळवायचे कसे, स्टोअर कसे करायचे आणि अगदी हे आपण तळून दाखवते तुम्हाला मी. हे तळायचे कसे, तेल कसं तापवायचं, सगळ्या छोट्या छोट्या टिप्स जर तुम्हाला पाहिजे असतील तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायला पाहिजे. बघा, मी इतकी छान तळते पण पापड लालही होत नाही आहे, त्याचंही कारण सांगते. पापड खारायचं योग्य प्रमाण आणि पापड प्रिमिक्स म्हणजे तरी काय असतं, हे सगळ्याच प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत आणि नक्की तुम्ही अशाच पद्धतीने पापड कराल असं मला माहिती आहे. एकदा केले की कायम ही रेसिपी तुमच्या लक्षात राहील. तर पाहूया आपण पटकीने काय काय तयारी करणार आहे आणि कसे पापड करणार आहे ते. उडदाच्या पापडासाठी आपण उडदाची डाळ एक किलो घेतलेली आहे. बघा, अगदी स्वच्छ अशी चाळून डाळ घेतलेली आहे मी. एक किलो उडदाची डाळ असेल तर मुगाची डाळ ही साधारण शंभर ते सव्वाशे ग्रॅम. तुम्हाला हे प्रमाण बदलायचं असलं, दोन्ही अर्ध अर्ध घ्यायचं असलं तरीसुद्धा चालेल, पण उडदाची आणि मुगाची थोडी घातली की पापड टेस्टला अतिशय अप्रतिम होतात. आता बघा, उडदाची डाळ ही थोडीशी पांढुरकी असते, याला थोडी पावडर लावलेली असते. आपण हे थोडंसं ओलसर कापड केलेलं आहे आणि त्यांनी ही डाळ सगळी पुसून घ्यायची आहे. दोन्ही डाळी आपण मुगाचीही आणि उडदाचीही अशी मी पुसते चांगली, म्हणजे काय होईल की याची जी पावडर आहे तर ती थोडीशी ह्या कापडाला लागेल आणि आपली डाळीमध्ये दळताना काही येणार नाही. मुगाचीही डाळ अशी थोडंसं कापड हे ओलसर घ्या करून, म्हणजे जरा पाणी शिंपडायचं, धुवायची नाही आहे पण पाणी शिंपडून घ्यायचं आहे. मी साधारण एक दीड दोन तास तरी अशी ठेवणार आहे, थोडी सुकवणार चांगली, कारण याच्यामध्ये थोडं मॉइश्चर असू शकतं आणि मगच ती आपण दोन्ही एकत्र करून दळायची. एक किलोच्या पापडासाठी आपण मिरे घेतलेले आहेत. बघा, काळे मिरे किंवा पांढरे मिरे, हे साधारण आपले पंधरा ते दहा ग्रॅम मिरे आहेत. असं आपण खलबत्त्यात कुटून घेतल्यामुळे ही पावडर बघा अशी भरड आलेली आहे, जाड आलेली आहे. मिक्सरवर केलं तर ही बारीक येईल. आता आपण काय करणार आहे पुढे बघूया. चाळून घ्यायचं आहे, कारण आपल्याला माहिती आहे गिरणीमध्ये वेगवेगळी पिठं असतात. अगदी बारीक आपण हे चाळून घ्यायचं आहे पीठ. मुख्य म्हणजे गिरणीवाल्याला सांगायचं की बारीक दळून द्या आणि क ते कशावरही घालायचं नाही, जेव्हा झटकून व्यवस्थितच पडायला पाहिजे पीठ. हे बघा, थोडंसं असं काळं वगैरे त्यामध्ये येऊ शकतं.
आता हे जाड मीठ घेतले मी तीन चमचे. हे तीन चमचे मीठ आपण मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे आणि याच्याबरोबरच आपण पापडखारी घालायचं आहे. आपण एक किलोसाठी चाळीस ग्रॅम पापडखार घेतलेले आहे. बघा, हे पन्नास ग्रॅमचे पॅकेट आहे. दहा ग्रॅम पापडखार यातला मी काढून ठेवणार आहे आणि चाळीस ग्रॅम घेणार आहे किंवा तीन मोठे चमचे. आता या पिठामध्ये आपण ही मिरे पावडर, त्यानंतर हे मिक्सरमध्ये फिरवलेलं मीठ आणि पापडखार हे सगळं एकत्र करून ठेवायचं आहे. घालता येतो लसूण, स्वाद हवा तर लसूण घालता येतो. असं हे आपलं एक प्रिमिक्स तयार झालेलं आहे पापडाचं. हे असंच आपण ठेवायचं आणि पाहिजे तेव्हा आपण पापड करू शकतो. आता आपण पापड करणार आहे, तर त्यासाठी इथं बघा मी परात मोठी घेतली आहे आणि परातीला असं तेल लावून घ्यायचं, कारण उडदाची डाळ आपल्याला माहिती आहे किती चिकट असते. हे आपण सगळं पापडाचं पीठ केलं होतं त्यातलं मी अर्धच पीठ घेते, कारण आत्ता मला सगळं करत बसायला इतकाही वेळ नाही आहे, कारण लाटायला आपल्याला माहिती आहे पापड खूप वेळ जातो. हे सगळं एकत्र केलं, चाळून ठेवलं प्रीमिक्स तरी चालतं आणि मग पाहिजे तेव्हा आपल्याला पापड करता येतात. आता आपल्याला फ्लेवर इथं मी चिली घालणार आहे, म्हणजे मिरची चिली फ्लॅक्स असे आहे बघा, म्हणजे मध्ये असं छान दिसतं. एवढंच आपण अगदी थोडं तेल लावले. आता आपण नॉर्मल पाणी घ्यायचं, म्हणजे अगदी रूम टेम्परेचरचं असतं ना तसंच, आणि आपली कणिक भिजवतो तसंच हे भिजवायचं आहे. एकदम पाणी ओतायचं नाही आहे. पाण्याचं असं प्रमाण नसतं नसतं साधारण हवामानावर आहे पाणी किती लागेल ते. थंडीच्या दिवसात केले कमी जे लागू शकतात. हे बघा, असं हळूहळू भिजवायचं आहे. पापडाच्या लाट्या किती छान लागतात खायला, लहानपणी मुद्दाम त्या खायच्या. असं हे आपण घट्ट मळलेलं आहे पीठ, पुरीला जसं आपण पीठ मळतो तसंच आपण हे घट्ट मळलेलं आहे. आणि एक अर्धी वाटी पीठ आपण काढून ठेवायचं लावण्यासाठी, कारण आपण शंभर ग्रॅम डाळ वर घातली होती दळताना, त्यातलं मी निम्मं घेतलं होतं. या परातीतच आपण साधारण दोन ते चार तास तरी झाकून ठेवायचं आहे, कमीत कमी दोन ते तीन तास ठेवायलाच पाहिजे. आता साधारण तीन साडेतीन तास झालेले आहेत, हे मी भिजवून ठेवलं बघा, असं थोडंसं हे मऊ झालं. तुमच्याकडे फूड प्रोसेसर असेल ना तर त्याला तुम्ही असे थोडेसे छोटे गोळे करून फिरवू शकता, म्हणजे ते व्यवस्थित होतं, कारण चिकट असतं थोडे, हे चिटकायला नको. आणि तेल लावायचं. आता इथे पण मी थोडं तेल लावते बत्त्याला, आणि असं पाटा असेल तर छानच, पाट्यावरती चांगलं चेचून घ्यायचं एक सहा सात मिनिट तरी. मस्त पापड खायचे आहेत ना, असं सगळं पीठ आपलं बघा चांगलं मी ठोकून ठोकून पाट्यावरती केलेलं आहे. किती सॉफ्ट झालं आहे बघा. आता याचे आपल्याला लहान मोठे पाहिजे त्या आकारामध्ये आपण पापड करू शकतो. मध्यम आकाराचे करायचे, खूप पण मोठे नकोत आपल्याला आणि लहान पण नकोत. दुसरी गोष्ट, आपण मीठ यामध्ये साधं का घातलं तर आयोडीनचं मीठ असतं आपल्याला माहिती आहे, म्हणून आपण शक्यतो साधं मीठ यासाठी घातलेलं आहे. इथं थोडासा मी मध्ये तेलाचा असा हात घेते, तेल चोळून घेतलं आणि एकसारखे गोळे होण्यासाठी हे असं आपण आता सुरीनी एकसारख्या आकाराचे आपण गोळे करायचे असे हे लाट्या म्हणतो आपण. म्हणजे मग काय होतं की पापडाचा साईज सारखा येतो, भरपूर होतात पापड, आपल्याला माहिती आहे. तुम्ही नक्की करून बघा आणि प्रथमच व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा आणि लाईक करायला कंटाळू नका गं, प्लीज लाईक करत जावा, म्हणजे मला ना केलेलं लगेच कळतं, तुम्ही लाईक केलेलं की आनंद होतो. हे आता सगळ्या ह्या लाट्या आपण झाकून ठेवायच्या आहेत एका डब्यामध्ये. लाटायची प्रॅक्टिस लागते म्हणजे पटपट होतात पापड लाटून. पातळ लाटायचे आणि थोडंसं पीठ लावायचं म्हणून आपण काढून ठेवलेलं असतं, अगदी गरज असेल तर. काही जण तेल लावून थोडंसंही लाटतात. असे आता मी हे चार पापड तुम्हाला लाटून दाखवते आणि मग नंतर बाकीचे लाटत बसते. आपल्याला हे सावलीत वाळवायचे आहेत, उन्हात बिलकुल वाळवायचे नाहीत. उन्हात वाळले की ते कडक होतात आणि मग त्याचे तुकडे पडतात. सावलीत वाळवायचे, एका कॉटनच्या कापडावर वगैरे घातले तरी चालतं. कॉटनचं कापड अंथरलेलं आहे आणि याच्यावरती आपण हे सावलीमध्ये पापड वाळत घालणार आहे. बघा लाटून घेतले मी थोडे. आता साधारण तासभर झालं की हे पापड आपण थोडे असे उलटून ठेवायचे पटापटा, म्हणजे ते असे वाकडे होत नाहीत, नाहीतर मग ते पापड वाकडे होतात. असे आपले पापड हे बघा वाळलेले आहेत, पण कडकडीत वाळलेले नाही आहेत ते. दाखवते तुम्हाला मी. तेल तापवत ठेवलेलं आहे. खूप तेल तापलं तरी पापड लाल होतात आणि कमी तापलं तर पापड फुलणार नाहीत. हे बघा किती मस्त फुललेले आहेत आणि रंगही मुख्य म्हणजे चांगला आलेला आहे, लाल आलेला नाही आहे. जर पापड खर जास्त झाला तर रंगही लाल येतो आणि पापडही तेलकट होतात, हे लक्षात ठेवा. तर कसं काय वाटली माझी ही आजची पापडाची रेसिपी आणि तुम्हाला आणखीन कोणते पापड शिकायचे आहेत हे कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि सांगितलं तसं आठवणीने लाईक मात्र करा.